मला त्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे. अहो, शिक्षक हा कलाकार असतो, शिक्षक हा सृजनतेचा आहे, शिक्षक हा नवनिर्मिती करणार आहे, शिक्षक हा पिढी घडवणार आहे. अशी संमेलनं दरवर्षी भरली पाहिजेत. गजानन सरांनी सुरुवात केली आहे, ज्याची वंदना करून सगळ्या कामाची सुरुवात होती. त्यांची नावं किती आहेत? गजानन आहे, वक्रतुंड आहे, महाकाय आहे, प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्ण पिंगाक्षे, चौथे गजरवस्त्र, असे अनेक नावांनी त्यांना विनवणी करू, सर तुमचा पॅटर्न आयुष्यभर राहिला पाहिजे, अशी काहीतरी मेक मारून ठेवा. हा, कारण आपल्यातल्या कला कधी बाहेर येणार? हे सगळं जगणं समृद्ध, जगणं छान आहे, फक्त जगताना आपल्याला आपल्या जगण्याकडे बघता आलं पाहिजे. आपण काय करतोय? जगाकडे पाहतोय, पण आपण आपल्याकडे पाहत नाही. याचं गाणं आहे, तुम्ही माझ्या मागे म्हणणार, सगळे म्हणणार, जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. गाण्याला सूर नसू द्या, गाता आलं पाहिजे. वाकडं तिकडं का होईना नाचता आलं पाहिजे. हवं नको मन स्वक्त खाता आलं पाहिजे. तंदुरुस्त राहण्याकरता फिरता आलं पाहिजे. क्षणोक्षणीचा आनंद घेता आला पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगणं खूप छान आहे, जगणं खूप छान आहे, जगता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. संसाराचा सारी पाट खेळता आला पाहिजे. हारोनिया डाव पुन्हा मांडता आला पाहिजे. सुखाच्या त्या हिंदोळ्यावर झुलता आलं पाहिजे. दुःख लपून चेहरा हसरा ठेवता आला पाहिजे. जगणं पाहून तुमचं, अरे जगणं पाहून मृत्यूलाही टेन्शन आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. जगणं खूप छान आहे, जगणं खूप छान आहे, जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे, जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे. धन्यवाद, मला वेळ दिला. आता कसं आहे ते तुम्हाला जोक माहिती आहे. एक शिक्षक दहाव्याच्या मैतीला जेव्हा गेला तो त्यावेळेस तो भाषण करायला उठला श्रद्धांजलीपर, तो काय थांबानाच. सगळ्या गावाने प्रयत्न केले पण तो काय थांबायचं नाव घेतला. एक त्या शाळेतला मुलगा होता, त्यांनी घंटा आणली. गुरुजी म्हणले आपला तास संपला. तसा तुम्ही घंटा.
जगता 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 जगणं आलं पाहिजे. खूप सुंदर संदेश या ठिकाणी राहुल शिंदे सरांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचं मनापासून आभार. यानंतर आपल्या सर्वांच्या.